काश्मीरमधल्या pahalgam येथे पर्यटनाला गेलेल्या 30 भारतीय निष्पाप नागरिकांची अमानुषपणे हत्या करण्यात आली. या घटनेचे तीव्र पडसाद देशभर उमटत असताना poladpur शहरात देखील या हिंसाचाराचा तीव्र असा निषेध करण्यात आलाय. काल झालेल्या pahalgam येथील पर्यटक हत्याकांडामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा समावेश होता. या घटनेमध्ये नाव, जात, धर्म विचारून पर्यटकांची हत्या करण्यात आली. यामुळे देशभरात तीव्र संतापाच्या भावना व्यक्त होत असताना poladpur शहर देखील याला अपवाद राहिला नाहीये. poladpur शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर पाकिस्तानच्या राष्ट्रध्वजाला पायदळी तुडवून निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. तर तहसील कार्यापर्यंत मोर्चा नेऊन तहसीलदार कपिल घोरपडे यांना निवेदन देखील देण्यात आलं आहे.